प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम भारतीयांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्वरत्न, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केली. युती योग्य अयोग्य त्यावरती बराच काही अजूनपर्यंत चर्चा सुरू आहे. कोणी त्याचे समर्थन करतंय, कोणी त्याचे विरोध करतंय. किंबहुना आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेना ही युती केंद्रबिंदू बनलेली आहे. राजकारणाचा तो केंद्रीय विषय बनलेला आहे महाराष्ट्रातल्या. अशा वेळेला तिकडं उत्तर भारतामध्ये मात्र एक घटना घडली आणि ती घटना महाराष्ट्राच्या राजकारणावर देखील, उद्याच्या राजकारणावर देखील परिणाम करणारी ठरू शकते. ती घटना अशी आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बंधू आनंदराव सपकाळ, बाबासाहेबांचे बंधू आनंदराव सपकाळ यांचे पणतू, म्हणजे बाबासाहेबांच्या भावाचे पणतू राजरत्न, जे स्वतःला आंबेडकर म्हणून घेतात ते राजरत्न. राजरत्न साहेबांची भेट बहुजन समाज पक्षाच्या सुप्रीमो आणि उत्तर प्रदेश सारख्या शक्तिशाली राज्याच्या चार चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या अनेक जिल्ह्यांना बहुजन महापुरुषांची नावं देऊन उत्तर प्रदेशात बुद्ध क्रांती निर्माण करू पाहणाऱ्या माजी मुख्यमंत्री बहन मायावती यांना राजरत्न साहेब जाऊन भेटले. ही ती घटना. या दोघांच्या चर्चेमध्ये काय घडलं, काय घडलं नाही हा तपशील अजून आपल्यापर्यंत आलेला नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार राजरत्न साहेब हे कदाचित बहुजन समाज पक्ष अंगीकारणार आहे, बहुजन समाज पक्षात ते जाणार आहे, अशी एक प्राथमिक माहिती आहे. आणि त्याच प्राथमिक माहितीनुसार राजरत्न यांना पक्षाच्या प्रत्येक मंचावर योग्य ते स्थान देण्याचे निर्देश बहन मायावती यांनी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिल्याचे कळते. अर्थात हे खरं आणि खोटं हे फक्त बहन मायावतींना माहीत आणि राजरत्न साहेबांना माहीत. परंतु राजरत्न साहेबांची ही भेट जी मायावतींबरोबर झालेली आहे, बहन मायावतींबरोबर झालेली आहे, त्या भेटीचे अनेक कंगोरे आहेत, अनेक अंगानं ती एक विशेषपूर्ण अशी भेट आहे. एकीकडे आनंदराज आंबेडकर शिंदेच्या म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर हात मिळवणी करतात आणि दुसरीकडे राजरत्न साहेब हे बहन मायावतींबरोबर हात मिळवणी करतात. हात मिळवणी करण्यापेक्षा ते थेट बसपामध्ये जातात, अशी जी चर्चा आहे. या अनुषंगानं महाराष्ट्राच्या राजकारणात याचे काय परिणाम होतील? जे स्वतःला आंबेडकर म्हणवतात ते राजरत्न साहेब हे बसपाची बाजू महाराष्ट्रामध्ये धरून ठेवतील, दुसरीकडे आपली ताकद दाखवण्यासाठी आनंदराज जीवाचं रान करतील. फायदा कोणाला? यात फायदा कोणाला होणार आहे? समाजाला काय फायदा होणार आहे? समाजाची मतं आमची डिवाइड होणार, विभागली जाणार, फायदा कोणाला? अर्थात याचे परिणाम काय होतील काय होणार नाही हे आपल्याला येणारा काळ सांगणार आहे. त्या काळाच्या उदरात लपलेलं ते उत्तर आहे. ते उत्तर आपल्याला कालांतराने मिळेलच, परंतु आता जी चलबिचल कार्यकर्त्यांमध्ये होत आहे किंवा समाजामध्ये होत आहे त्याला थांबवणार कसं? आदरणीय प्रकाशजी आंबेडकर आपल्या पातळीवरती गेल्या 40 वर्षापासून सामाजिक ऐक्य राजकीय माध्यमातून सामाजिक ऐक्य साधण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना बऱ्यापैकी यश देखील आलेलं आहे. अशा वेळेला ज्या काही घडामोडी घडतायत त्या निश्चितपणे आपल्या सर्वांना एक अंतर्मुख करायला लावणाऱ्या चिंतनीय किंवा मंथनीय, ज्यावरती आपण सगळ्यांनीच गंभीरपणे विचार करायला हवा. बघूया, राजरत्न साहेब मायावतींना भेटले, त्याचे काही परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावरती होत आहेत. आनंदराज साहेबांनी एकनाथरावांबरोबर जी युती केली त्याचे काही परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावरती होत आहेत. आणि आमच्या समाजाला विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होतात काय होत नाही तो भाग वेगळा, परंतु आमच्या समाजाला काय मिळणार, आमच्या जनतेला काय मिळणार, न्याय मिळणार की पुन्हा एकदा न्यायाच्या प्रतीक्षेत आम्हाला आंदोलन करावी लागणार?
हे पाहावं लागणार आहे. तोपर्यंत जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.